सिद्धटेक सिद्धिविनायक, बुद्धीची सिद्धी, संयमाची परीक्षा आणि मनाचा गूढ प्रवास. विष्णू भगवान मधुकैटभ असुरांपुढे अपयशी ठरले, तेव्हा त्यांनी कोणाची उपासना केली? सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाची. हा उजव्या सोंडेचा गणपती बुद्धीची सिद्धी देतो. चला त्याचं रहस्य उलगडूया. स्वयंभू मूर्ती, उत्तर दिशेला तोंड आणि गूढ पुराणकथा. सिद्धटेक फक्त मंदिर नाही, आत्मपरीक्षणाचं स्थान आहे. स्थानिकांचा अनुभव काय? चला या शांततेच्या साक्षीदार बनूया. महाराष्ट्राची भूमी ही अशी आहे की जिथे पावलोपावली इतिहास सापडतो, प्रत्येक नदीकाठी एक कथा वाहत असते आणि प्रत्येक देवस्थान माणसाला स्वतःकडे अंतर्मुख होण्यास भाग पाडतं. Ashtavinayak यात्रा म्हणजे केवळ 8 मंदिरांची फेरी नाही, तर तो मानवी मनाचा एक गूढ प्रवास आहे, जिथे मन, बुद्धी, अहंकार आणि श्रद्धा यांची कसोटी लागते. या प्रवासातील एक अत्यंत वेगळा, थोडासा कठीण पण तितकाच खोल अनुभव देणारा गणपती म्हणजे श्री सिद्धिविनायक सिद्धटेक. हा तो गणपती आहे जिथे देवांनी सुद्धा येऊन सिद्धी मागितली, जिथे गणपती उजव्या सोंडेने विराजमान आहेत आणि जिथे पोहोचण्यासाठी शरीराइतकीच बुद्धी आणि संयमाची परीक्षा होते. म्हणूनच सिद्धटेक हे केवळ एक तीर्थक्षेत्र नसून आत्मपरीक्षणाचं स्थान आहे. पुराणांच्या पानांत डोकावलं तर लक्षात येतं की सिद्धटेक हे स्थान काही साधं नाही. ganesh पुराण आणि मुद्गल पुराण या ग्रंथांमध्ये या क्षेत्राचा उल्लेख अत्यंत आदराने करण्यात आला आहे. कथेनुसार मधु आणि कैटभ नावाचे दोन प्रचंड शक्तिशाली असुर ब्रह्मदेवांकडून अमरत्वाचं वरदान घेऊन देव, पृथ्वी आणि स्वर्ग या तिन्ही लोकांत हाहाकार माजवत होते. विष्णू भगवान स्वतः युद्धासाठी उभे राहिले, पण कितीही प्रयत्न करूनही विजय मिळत नव्हता. तेव्हा प्रथमच विश्वाचा पालनकर्ता भगवान विष्णू स्वतः गणपतीकडे आले. सिद्धटेक येथे त्यांनी गणपतीची उपासना केली आणि गणराय प्रसन्न झाले. गणपतीने विष्णूंना बुद्धीची सिद्धी दिली आणि त्या सिद्धीच्या बळावरच मधुकैटभाचा संहार झाला. म्हणूनच इथला गणपती सिद्धिविनायक म्हणून ओळखला जातो, सिद्धी देणारा, पण आधी बुद्धी तपासणारा. सिद्धटेकचं मंदिर पाहिलं की लगेच लक्षात येतं की ते भव्य किंवा अलंकारिक नाही, पण त्यात एक खोल गंभीरता आहे. इथला गणपती अष्टविनायकांपैकी एकमेव उजव्या सोंडेचा आहे. भारतीय तत्त्वज्ञानात डावी बाजू भावना दर्शवते, तर उजवी बाजू बुद्धी, शिस्त आणि तपश्चर्येचं प्रतीक आहे. त्यामुळे हा गणपती केवळ इच्छा पूर्ण करणारा नसून योग्य विचार, संयम आणि शिस्त मागणारा आहे. म्हणूनच सांगितलं जातं की सिद्धटेकच्या गणपतीची उपासना करताना मन, विचार आणि कृती या तिन्ही गोष्टी स्वच्छ असाव्यात.
सिद्धटेकची मूर्ती पूर्णपणे घडवलेली नसून ती नैसर्गिक दगडातून जणू आपोआप उभी राहिलेली आहे. स्थानिक अभ्यासक आणि पुरातत्वज्ञांच्या मते ही मूर्ती भूगर्भीय प्रक्रियेतून आकार घेतलेली आहे. म्हणूनच निसर्ग आणि श्रद्धा यांच्या संयोगातून स्वयंभू संकल्पना येथे प्रकर्षाने जाणवते. इतिहास पाहिला तर या मंदिराचा मोठ्या प्रमाणात जीर्णोद्धार पेशव्यांच्या काळात झाल्याचं आढळतं. पेशवे बाजीराव आणि नानासाहेब पेशवे यांनी मंदिराच्या संरक्षण आणि व्यवस्थेसाठी महत्त्वाची भूमिका बजावली. पुढे अहिल्याबाई होळकर यांच्या काळात मंदिराभोवती घाट, पायऱ्या आणि दीपमाळा विकसित झाल्या. त्यामुळे सिद्धटेक हे केवळ धार्मिकच नव्हे, तर ऐतिहासिक आणि स्थापत्यदृष्ट्याही महत्त्वाचं स्थान ठरलं. सिद्धटेकचा गणपती उत्तराभिमुख आहे. उत्तर दिशा ही ज्ञान, प्रगती आणि आध्यात्मिक उन्नतीचं प्रतीक मानली जाते. जणू हा गणपती भक्ताला सांगतो, फक्त मागू नकोस, आधी समजून घे. मंदिर भीमा नदीच्या काठावर वसलेलं आहे, जिथे पाणी, ऊर्जा आणि शांतता या तिन्ही गोष्टी एकत्र येतात. मंदिराची रचना अशी आहे की खिडक्या कमी आहेत, प्रकाश नियंत्रित आहे आणि ध्वनी प्रतिध्वनी योग्य पद्धतीने होतो. हे सगळं योगायोग नसून अत्यंत विचारपूर्वक केलेली रचना आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण सगळे पटकन यश हवं, लगेच परिणाम हवेत अशी अपेक्षा करतो, पण संयम कमी पडतो. सिद्धटेकचा गणपती मात्र स्पष्टपणे सांगतो, सिद्धी आधी नाही, आधी बुद्धी. दुःख, संकट आणि अपयश हे जीवनाचा भाग आहे, पण योग्य निर्णय घेतला तर प्रत्येक संकटातून सिद्धी मिळू शकते. श्रद्धेमागचं विज्ञानही येथे अनुभवायला मिळतं. सिद्धटेक मंदिरातील घंटा साधारणतः 2 ते 4 किलोहर्ट्झ फ्रिक्वेन्सीमध्ये नाद निर्माण करतात, जी मानवी मेंदूतील अल्फा वेव्ज सक्रिय करते. यामुळे ताण कमी होतो, एकाग्रता वाढते आणि मन शांत होतं. याशिवाय हे स्थान नैसर्गिक ऊर्जा रेषांवर वसलेलं असल्यामुळे मूर्ती, नदी आणि दगड यांच्या संयोगातून सिद्धटेक एक शक्तिशाली ऊर्जा केंद्र बनतं. आज सिद्धटेक हे एक महत्त्वाचं पर्यटनस्थळ बनलं आहे. रस्ते सुधारले आहेत, सुविधा वाढल्या आहेत, पण त्याचबरोबर शांतता टिकवणंही आपली जबाबदारीही आहे. मूळ मूर्ती आजही तिथेच आहे, बदल फक्त बाह्य व्यवस्थेत झाला आहे. स्थानिक लोक सांगतात की इथे गणपती देव म्हणून नाही, तर मार्गदर्शक म्हणून वावरतो. काही लोक निर्णयाच्या वेळी स्वप्नात दर्शन झाल्याच्या कथा सांगतात, तर काही संकटातून बाहेर पडण्याची दिशा मिळाल्याचा अनुभव सांगतात. या कथा विज्ञानात बसतीलच असं नाही, पण त्या माणसाला जगायला बळ देतात.
सिद्धटेकचा अनुभव फक्त मंदिरात प्रवेश केल्यावर सुरू होत नाही. तो सुरू होतो रस्त्यावरून चालताना, भीमा नदी जवळ येताना आणि पायऱ्या चढताना. प्रत्येक पाऊल जणू मनातील एक विचार मागे टाकायला लावतं. गर्दी असूनही इथे एक वेगळी शांतता असते. माणूस हळू बोलायला लागतो, सावकाश चालायला लागतो आणि स्वतःलाच प्रश्न विचारतो. मी योग्य निर्णय घेतोय का? मी स्वतःशी प्रामाणिक आहे का? सिद्धटेक उत्तर देत नाही, पण योग्य प्रश्न विचारायला नक्कीच शिकवतो. आजच्या वेगवान आणि तणावपूर्ण जगात सिद्धटेकसारखी स्थळं आपल्याला थांबायला, स्वतःशी पुन्हा जोडायला शिकवतात. गणपतीची शांत मूर्ती काही बोलत नाही, पण खूप काही समजावते. स्वतःवर विजय मिळव, मग जग जिंक.